माय माऊली नमस्कार. आज आपण पंचक म्हणजे काय, शास्त्रात काय सांगितले त्या अभिवाचनातनं श्रवण करूया. आपण बऱ्याच वेळा बघतोय काही ठिकाणी काही व्यक्ती गेल्यानंतर आपण मनातनं भीतीने बोलतोय, अहो तो पंचकवर गेला बरं का, अहो तो पंचकवर गेला बरं का. पण पंचक म्हणजे काय हे आपणा सगळ्यांना माहिती होण्यासाठी तुम्ही श्रवण करूया. तुम्ही आम्ही मरणसमयी दहनसमयी द्विपाद त्रिपाद पंचक नक्षत्र असतील तर त्या संदर्भात शास्त्र काय सांगते ते आपण बघूया. मृग, चित्रा, धनिष्ठेचा पूर्वार्ध ही अडीच द्विपाद नक्षत्रे होत. कृतिका, पुनर्वसू, उत्तरा, विशाखा, उत्तराधिष्ठा, पूर्वाभाद्रपदा ही 5 त्रिपाद नक्षत्र होत. आणि धनिष्ठाचा उत्तरार्ध शततारका, पूर्वभाद्रपदा, उत्तराभाद्रपदा, रेवती ही 4.5 पंचक नक्षत्र होत. कोणकोणती पंचक नक्षत्रावरती नक्षत्र आलेली ती धनिष्ठेचा उत्तरार्ध, शततारका, पूर्वभाद्रपदा, उत्तराभाद्रपदा, रेवती हे 4.5 पंचक नक्षत्र होत. म्हणजे 2, 7 आणि 12 या तिथी म्हणजे द्वितीया, सप्तमी, द्वादशी या तिथी रविवारी, गुरुवारी, मंगळवारी, शनिवारी हे वार आणि उपरोक्त द्विपाद नक्षत्रे यांच्या संयोगाला द्विपुष्कर योग म्हणतात. उपरोक्त तिथी, वार, त्रिपाद नक्षत्र यांच्या संयोगाला त्रिपुष्कर योग म्हणतात. वृद्धी, लाभ, नष्टत्व, चोरी, मरण यापैकी कोणतीही घटना उपरोक्त नक्षत्रावर वा योगावर घडल्यास तिची पुनरावृत्ती 2दा, 3दा किंवा 5दा होते अशी धारणा आहे. म्हणूनच आपण म्हणतोय की जर पंचकवर गेला की त्याच्या मागे 4 जणांना पंचक नक्षत्रावर मेलेली व्यक्ती घेऊन जाते. यास्तव द्विपाद, त्रिपाद, पंचक या नक्षत्रावर मरण आल्यास पुनरावृत्ती टाळण्यासाठी शांती केली जाते, तेच म्हणजे पंचक. मरण उपरोक्त नक्षत्राखेरीज अन्य नक्षत्रे झालेली असेल तर 10 समयी द्विपाद, त्रिपाद किंवा पंचक नक्षत्र येत असेल तर 10 देताना म्हणजेच अग्नी देताना केवळ पुतलाविधी केला जातो. पुतलाविधीसाठी नक्षत्रानुसार पिठाचे 2, 3 किंवा 5 पुतळे करून त्यांच्या सहित शवाचे दहन करतात. उपरोक्त पंचकादी नक्षत्रे सप्तमी समयी मरण घडले तर 10 समय थोडा वेळ पुढे लांबणीवर टाकून या नक्षत्रावरील दहनविधी म्हणजेच पर्यायाने पुतलविधी टाळता येतो. मात्र मरणशांती टाळता येत नाही. सुतकांती ती करावीच लागते.
पुष्कर योग, त्रिपुष्कर योग या संदर्भात शास्त्रनिर्णय काय सांगते? या योगावर मरण आले असता उतल विधीने दहा द्यावा, सुतक समाप्त झाल्यानंतर शांती करावी. उतलविधी करण्यासाठी पुरोहितांची उपलब्धी झाली नाही तर रक्षा विसर्जनाच्या दिवशी अस्थि मिलन केल्यावर त्या मुख्य अस्थि 10व्या दिवसापर्यंत जतन करून ठेवाव्या. त्या अस्थींवर उपरोक्त अतिकांत क्रियाकर्म करता येते. ही झाली पंचकची माहिती. शास्त्राप्रमाणे आपण ऐकली, त्यात जर काही चुकलं असेल तर क्षमा करा.